आवडते का ही भाजी? सगळ्या भाज्या खाव्यात. लहानपणापासून आपल्याला भाज्या सगळ्या खाण्याची सवय असली की आपल्याला आरोग्य खूप चांगलं राहतं. आज आपण करणार आहे मैत्रिणींनो मुळ्याच्या शेंगांची भाजी. Aparna's Kitchenमध्ये मी अपर्णा तुमचं सर्वांचं खूप स्वागत करते. आणि मुळ्याच्या शेंगा आपल्याला माहिती आहे थोड्याशा दुर्लक्षित, म्हणजे घरात भाजी केली ना की लगेच अरे चा मला ही भाजी नको ती नको असं असतं. पण तुम्हाला मैत्रिणींना सांगते की पहिल्यापासूनच तुम्ही जरा मुलांना थोडं जबरदस्ती करून सगळ्या भाज्या करा खायची सवय लावा, कारण सगळ्या भाज्यांमध्ये काही ना काही वेगळं पौष्टिकपणा दडलेला असतो. मुळ्याच्या शेंगांच्या भाजीनी आपलं पोट साफ होतं आणि अतिशय चवीलाही छान होते आणि थोडंसं उग्र वास असतो याला, नाही असं नाही. आपण भाजी करायला घेतली की जरा घरभर वास वेगळाच सुटतो, तर त्यामुळे मुळ्याच्या शेंगांची भाजी थोडीशी कमी केली जाते, पण खरंच खूप छान लागते. म्हणजे तर तुम्ही नक्की करून पहा. आता मी ह्या शेंगा कशा निवडते दाखवते तुम्हाला, फार काही वेळ लागत नाही. अशा शेंगा असतात ह्या, वाळवून पण करतात माहिती आहे तुम्हाला, या ठेवतात म्हणजे तळायला. तर ह्या शेंगा घेताना बघा थोड्याशा अशा कोवळ्या पाहिजेत, अगदी कोवळ्या नाही पण जरा अशी निबर असली, आत बी तयार झाल्या की मग त्याची काही जून आहे, तर अशी शेंग नको आहे आपल्याला, अशी बऱ्यापैकी जाड अशी पाहिजे. अशा शेंगा आणि ताज्या घ्यायच्या. देशी शेंगांची भाजी शक्यतो कुठलीही चांगली होते. आणि फक्त हे टोक पुढचं मागचं काढून टाकायचं आणि तोडायचं, ह्याला काही धागा वगैरे नसतो. अगदी पाच मिनिटात आपल्या पाव किलो शेंगा अशा निवडून होतात. एकदम दोन दोन घेतल्यात तुम्ही तरी चालेल. हे बघा मी अशा दोन दोन सुद्धा पटपट घेते. अशी निवडून झालेली आहे. आणि आता आपण ही कुकरमध्ये साधारण दोनच शिट्ट्या फक्त करायच्या, म्हणजे याचा उग्रपणा कमी होईल आणि हे मऊ होईल. थोडंसं चवीपुरतं मीठ आणि पाणी घातलेलं आहे आपण. कुकरमध्ये अशा शेंगा उकडल्या गेलेल्या आहेत, त्याने उग्रपणा कमी होतो शेंगाचा. तेल चांगलं तापलेलं आहे आणि आपण त्यामध्ये मोहरी घालायची आहे. बघा मोहरी चांगली उडली की मगच हिंग घालायचा असतो आणि गॅस बारीक करायचा मोहरी उडायला लागल्यावर, म्हणजे भाजीला खमंगपणा येतो. आणि आपण साधारण एक कांदा घेतलेला आहे, तर तो बारीक असा चिरलेला आहे मी, चिरलेला कांदा सगळा यामध्ये घालायचा आणि हळद घालायची, म्हणजे रंग व्यवस्थित राहतो.
छोटा छोटा चमचा आपण हे घेतलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे यातील बारीक सारीक टिप्स तुम्हाला कळतील. कांदा थोडासा मऊ होऊ द्यायचा. कांदा मऊ होण्यासाठी बघा कुठलीही भाजी करताना थोडंसं मीठ कांद्यावर टाकलं म्हणजे कांदा चांगला परतला जातो. झाकण ठेवायचं थोडं याला. कोणतीही भाजी करताना असं कांदा झाकून ठेवावा म्हणजे चांगला लाल होत नाही पण शिजतो व्यवस्थित. दीड मिनिटच मी हे केले आणि ही भाजी बघा अशी मऊ झाली. थोडी हाताने अशी हलकेच दाबायचे किंवा तुम्ही चमच्याने अशी दाबून घ्या. भाज्या घेत शिजवताना चांगल्या धुवून घ्याव्यात हं, कधीही आधी धुवायची आणि मग नंतर आपण ती भाजी घालायची. पाणी जे होतं तेही आपण घालायचं आहे. थोडंसं भाजीमध्ये मीठ घातलं होतं आणि आपण आत्ताही मीठ घातलेलं आहे. इथं मी मसाला चटणी आपली घरात जी असते तर ती घाला. तुमचं जे रेग्युलर तिखट आहे तेच तुम्ही यामध्ये वापरा. चवीसाठी थोडासा गूळ घालायचा. ज्यांच्या घरात गूळ वापरायची पद्धत नसेल, ऐच्छिक असतं गूळ घालणं, पण उग्र भाज्या असतात त्यामध्ये गूळ हा थोडा घालावा लागतो. आणि आता झाकण ठेवायचं. झाकण काढून बघूया. एक पाच मिनिट तरी व्यवस्थित अशी मिक्स करायची. अतिशय पौष्टिक म्हणजे पोटाच्या तक्रारी सगळ्या ज्या असतील त्यामध्ये आधी तुम्ही ही भाजी केली की दूर होतात. अपचन असेल, पोटाला काही तुम्हाला कोल त्रास असेल तरीसुद्धा अतिशय हे पौष्टिक आहे. अशी ही आपली डिंगऱ्याची किंवा मुळ्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. थोडीशी याला कोथिंबीर अशी घालूया. तुम्ही आणखीन तुम्हाला वेगळी कोणती भाजी पाहायची आहे तर तेही सांगा आणि कमेंट्स करा, नक्की लाईकही करा.